मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. भर रस्त्यात एका प्रियकराने आपल्या प्रेयसीवर लोखंडी पाण्याने वार करून हत्या केली. वसई पूर्वेच्या गावराईपाडा येथे मंगळवारी सकाळी ही घटना घडली. हत्येनंतर आरोपी घटनास्थळावरच बसून होता. त्याला वालिव पोलिसांनी अटक केली असून आरोपीचं नाव रोहित यादव असल्याचं समोर येत आहे. या प्रकरणामुळे मुंबईसह उपनगरात एकच खळबळ उडाली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची दखल घेत सखोल तपास करण्याचे आदेश दिलेत. तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. गावराईपाडा येथे सकाळी रोहितने आपल्या एक्स गर्लफ्रेंडवर लोखंडी पाण्याने वार केले. एकदा नाही तर तब्बल पंधरा वेळा त्याने तिच्यावर हल्ला केला. यावेळी बघ्यांची गर्दी झाली होती. मात्र त्यामधील एकही व्यक्ती मदतीसाठी पुढे आला नाही. त्यातील प्रत्येक व्यक्ती फक्त पाहत राहिला किंवा व्हिडिओ काढत राहिला. या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर प्रत्येकाला राग अनावर झाला आणि तरुणीवर हत्या करणाऱ्याला माणूस म्हणावं की हैवान असा प्रश्न उपस्थित झाला. रोहितच्या मानगुटीवरचं संशयाचं भूत, मस्तकातला राग आणि हातातला लोखंडी पाना हे त्याच्या प्रेयसीच्या मरणाचं कारण ठरलं. जिच्यावर रोहित यादवनं प्रेम केलं त्याच आरती यादवची दिवसाढवळ्या भर रस्त्यात निर्घृणपणे हत्या देखील केली. वसई पूर्वच्या चिंचपाडा परिसरात सकाळी साडेआठ वाजता रोहितने डाव साधत आरतीवर हल्ला केला. आरती कामाला निघाली होती. पाठलाग करत रोहितनं आधी आरतीला जमिनीवर पाडलं, मग तिच्यावर लोखंडी पाण्याने एकामागे एक असे पंधरा वेळा हल्ले केले. हे सगळं घडत असताना बरीच गर्दी जमा झाली होती. त्यातील एक जण रोहितला रोखण्यासाठी पुढे आला, मात्र रोहितने त्याच्यावर देखील पाना उगारल्याने तो मागे सरला. आरती निपचित पडली, तिने प्राण सोडले. मात्र रोहितमधला हैवान शांत झाला नाही. क्यू किया क्यू किया असे म्हणत तो आरतीच्या मृतदेहाला जाब विचारत राहिला. या सर्व घटनेनंतर काही तासातच पोलिसांनी रोहितला अटक केली. रोहित यादव आणि आरती यादवचे गेल्या सहा वर्षांपासून प्रेमसंबंध होते. आरती यादव ही वसईच्या चिंचपाडा परिसरातील कंपनीत कामाला होती, तर आरोपी रोहित यादव हा बेरोजगार होता. महिनाभरापूर्वीच दोघांचंही ब्रेकअप झालं. आरतीचे दुसऱ्या मुलाशी प्रेमसंबंध असल्याचा संशय रोहितला होता. याच संशयातून रोहितने आरतीची हत्या केली. ही घटना जरी वसईत घडली असली तरी यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. हल्ल्यात मृत्यू झालेली बावीस वर्षीय आरती यादव ही गालानगर आचोळे रोड नालासोपारा पूर्व या ठिकाणी राहायला होती. ती मूळची उत्तर प्रदेशची. तर बत्तीस वर्षीय आरोपी रोहित यादव हा संतोष भुवन नालासोपारा पूर्व येथे राहणार आहे, तर तो मूळचा हरियाणाचा आहे.
तो काही दिवसांपासून बेरोजगार होता. दोघांचे मागील सहा वर्षांपासून प्रेमसंबंध होते. गेल्या महिन्यात त्यांचं ब्रेकअप झालं. त्यानंतर रोहितच्या डोक्यात संशयाचं भूत आलं. आरोपीला त्या मुलीचं दुसरीकडे प्रेमसंबंध असल्याचा संशय आला. त्यातून त्याने लोखंडी पाण्याने हल्ला करत आरतीचा जीव घेतला. हे सगळं कृत्य एखाद्या सैतानाला लाजवणारं असलं तरी रोहित बरोबरच या घटनेच्या प्रत्यक्षदर्शींना देखील आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करावं का, असा प्रश्न निर्माण होतोय. कारण यांच्यातल्या चार जणांनी जरी धाडस दाखवलं असतं तर आज आरतीचा जीव वाचला असता. आरतीला वाचवण्यापेक्षा काही जणांनी तिच्या मृतदेहाजवळ जाऊन जिवंत आहे की तिचा मृत्यू झालाय याची पडताळणी करण्यात धन्यता मानली. रोहितच्या हल्ल्यात आरती मृत पावलीच, पण बघ्यांच्या निष्क्रियतेमुळे माणुसकी मेलीये का असा प्रश्न निर्माण होतोय. या सगळ्या घटनेनंतर एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. आरतीच्या बहिणीने पोलीस अधिकाऱ्यांवर देखील गंभीर आरोप केले असून शनिवारीही आरोपी रोहित यादव याने मृत आरतीला मारहाण करून तिचा मोबाईल फोडल्याचे उघड झाले आहे. त्यानंतर मयत आरती आणि तिची बहीण वालीव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यासाठी गेले. मात्र पोलिसांनी गुन्हा नोंदवण्याऐवजी पीडितेला आणि तिच्या बहिणीला आता आरोपी काही करणार नाही असे सांगून परत पाठवले. मृत आरतीच्या बहिणीच्या म्हणण्यानुसार रविवारीही तिला आणि तिच्या बहिणीला पोलिसांनी तासनतास ताब्यात ठेवले, मात्र गुन्हा दाखल केला नाही. याचाच परिणाम म्हणून आज रोहितने आरतीचा जीव घेतलाय. या सगळ्या घटनेवर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेतली असून त्यांनी ट्विट करत कारवाईचे आदेश दिलेत. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय की वसईत एका तरुणीची भर रस्त्यात हत्या झाल्याची घटना अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी आहे. मीरा भाईंदर पोलीस आयुक्तांना या घटनेसंदर्भात कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेत. आरोपीला अटक करण्यात आली असून सखोल तपास करून न्यायालयात सुद्धा भक्कम पुराव्यानिशी बाजू मांडून आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा होईल या दृष्टीने निर्देशित करण्यात आले. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Navi Mumbai.